संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा पार पडणार आहे. खरं तर पहाटे चार वाजल्यापासून पावसाचे प्रमाण वाढले आहे. तसंच इंद्रायणी नदीने आपली पाण्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने वारकऱ्यांना इंद्रायणी नदीकाठी जाण्यास बंदी केली आहे. तसंच पोलीस पोलीस प्रशासन सुद्धा तैनात केलेलं आहे. आपण पाहू शकता.
अलंकापुरीमध्ये आल्यानंतर काय, इथं स्वर्गच आहे, सगळं आनंदी आनंद आहे. इथं कशाचंच काही कमी नाही. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर म्हटल्यासारखं हे दैवत जे आहे सगळ्यांचं दैवत आहे, सगळ्यांना समाधान देणारं दैवत आहे. आणि म्हणून मी कर्नाटकात जरी असलो आम्ही तरी आम्ही इथं वारी चुकत नाहीये. फक्त मा- सुरुवातीला तीन वर्ष पायी वारी केली दीड महिना, पण आता नोकरी लागल्यानंतर ती बंद झाली होती. आता यावर्षी नोकरी संपते, पुढच्या वर्षीपासून पुन्हा माझी वारी चालू राहील.
आता किती वर्ष झाले वारी करताय मग?
ही तेरावी वारी.
तेरावी वारी आहे तुमची. मग ह्या तेरा वर्ष वारीमध्ये काय अडचणी, समस्या काय आल्या?
काही सुद्धा अडचणी आल्या नाही, अडचणी सॉल्व्ह झाल्या.
वा वा वा, म्हणजे माऊलींचा आशीर्वाद आहे म्हणा.
आताची कालची परवाची मी आठ तारखेला पाच बॅग सोयाबीन पेरले आणि त्याच्यामुळे मी खास काल आलो नाही. का उगवना गेले उगवना गेले. आणि का रात्री काल एक जण गेला, अरे जा उगवत आहे तुझं, जा निघून म्हणला उगवत आहे. आणि उगाच सगळं ते दोघं जणांना फिरायला घेऊन गेलो आणि ते म्हणले अहो ह्यो का उगवाय चालू आहे. आणि सोयाबीन ही वस्तू अशी की पाचव्या दिवशी त्यावर सहाव्या दिवशी पुन्हा दिसत नाही, नाचतंय. आणि आठ दिवस झाले ते कुठेच उगवायला दिसायला लागलं. मी म्हणलं जा तर माऊली आता उगवू द्या बरं कसं उगवायचं.
म्हणजे माऊलींचीच कृपा म्हणायची.
खरी कृपा माऊलीची. पाच बॅग सोडून द्या, डबल मोडायचं ठरलं होतं, नाही म्हणलं मोडायचं, जी करतील ती करतील माऊली. आलो निघून.
पांडुरंगाला भेटल्यावर कसं वाटतं?
अहो अगदी पांडुरंगाला भेटल्यावर असं प्रसन्न वातावरण वाटतं की ह्या आमच्यातल्या महिला गेल्या वर्षी मला वाटलं, मला म्हणल्या होत्या आमच्या महिला चला, आम्ही दशमीला पंढरपूरला गेलोय आणि गेल्या गेल्या पिशव्या टेकून आमच्या ताई तीन दिवस वारीला उभा राहिल्यात. तीन दिवस उभा राहिल्यावर दोन तास माणूस उभा राहिला तर त्याचं पाय दुखतील, ताटून जाईल. तीन दिवस मग आमच्या ताई उभा होत्या. जेव्हा त्यांचं पांडुरंगाचं दर्शन झालं आणि आमच्याकडे आले तर ते एवढं हसत होत्या गुलाबाच्या फुलासारखं.
वा वा वा.
आम्हाला वाटलं आता हे ताटून गेल्या बाया, आता ह्यांना टेकता येत नाही. तीन दिवस त्या ताटून आणि आले तर त्यांचा चेहरा गुलाबाच्या फुलावर होता. आमचं पांडुरंगाचं दर्शन झालं, तुम्ही आला नाही तुम्हाला मिळालं का, आमचं दर्शन झालं इतकं गुलाबाच्या फुलासारखं.
म्हणजे हा सोहळा स्वर्गी नाही असं जे म्हणतात ना, ते खरं आहे.
हा सो- हा हा सोहळा स्वर्गीय नाही.
वारकऱ्यांचा अनुभव ऐकून. वारीमध्ये पंच्याहत्तर वयाच्या माऊली आहेत. किती वर्ष झाले माऊली वारी करत?
पंच्याहत्तर, मला अठरा वर्ष झाली.
अठरा वर्ष झाले त्या पायी वारी करतायत आणि अजूनही माऊली एकदम ठणठणीत आहे, म्हणजे तरुण वर्गाला लाजवेल अशा माऊली आहेत. अं, माऊली, काय सांगाल अनुभव वारीतले?
अनुभव वारीतले आमचे काय आता आम्हाला नाही शेत घर दार काही नाही. लेकरं बारके होते तेव्हापासून मी भजन करते. माझं महाग मोरी बघणार तेच आहे पांडुरंग, तेच आहे.
पांडुरंग.
आणि साखरे बाबाच्या आशीर्वादा कृपेने आमच्या गावातून दिंडी चालते, ही मला मोठा आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
आशीर्वाद.
बाय.
म्हणजे सगळं काही पांडुरंग.
सतत आपलं सतत काही दुसरं कामच नाही.
वा वा वा.
गावातूनच माझ्या दिंडी निघते. हे सारे माझ्या गावातलेच आहे पब्लिक आहे.
गावातूनच. हा, हा, हा.
हा, काही
पायी चालताना काही समस्या वगैरे, काय अडचणी वगैरे काय?
काहीच येत नाही, काहीच येत नाही. जायला अडचण आहे, यायला अडचण आहे, लेकराची अडचण आहे, सोना बाळाची नाही, लेकराची नाही, हाताची नाही, काही नाही.
म्हणजे वारी आलं का असं वाटतं की कधी वारी येईल नाही का वर्ष?
बांधकाम चालू आहे माझं निम, तसंच बाहेर सिमेंट पेंट सगळ्या लोकांनी टाकून आले.
सगळं सोडून पांडुरंगाकडे, जे काय ते पांडुरंग.
तुझं हो.
वा वा वा. म्हणजे सगळं पांडुरंगाच्या हवाली आणि आपण चालतोय वारी.
सगळं सगळं ते चालू आहे, चालू.